दिवाळी अंकाचं नाव आहे पत्रभेट. संपादक मंगेश बरबडे. पत्ररूपाने मराठी वाचकांचं ज्ञानरंजन करणारा हा एकमेव अंक आहे आणि म्हणूनच हा कौतुकास पात्र आहे. पत्रभेट, पत्रांच्या माध्यमातून भेट, क्रमांक 37. सॉरी, माफ करा, संपादक प्रज्ञा फडणीस, क्रमांक 37. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा पत्रभेट. संपूर्ण संघाला विनंती आहे, संपादक, उपसंपादक व संपूर्ण संघाने समोर येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. शाल, सन्मान चिन्ह आणि पुस्तक. सर्वांनी समोर पहा. चांगल्या पद्धतीने आपलं छायाचित्र आलं पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा पत्रभेट आणि या माध्यमातून आपली भेट वारंवार होत राहील अशी अपेक्षा बाळगतो.